नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Oneindia Marathi. महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीच्या निकालाला आज सुरुवात झाली आहे. पहिल्या एका तासामध्ये भाजपने आघाडी घेतलेली दिसतीये. महायुती व महाविकास आघाडीमध्ये यावेळी काटेकी टक्कर झालेली दिसली. निवडणुकीनंतर प्रत्येक पक्षाने आपल्या मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याबाबत चर्चा केली. Eknath shinde, फडणवीस, uddhav thackeray, नाना पटोले यासारखे काही चेहरे समोर आले. चर्चेत आलेले हे चेहरे किती श्रीमंत आहे हेच आपण जाणून घेऊयात. देवेंद्र फडणवीस यांचा जन्म बावीस जुलै एकोणीसशे सत्तर रोजी झालाय. नागपूर येथील सरकारी लॉ कॉलेजमध्ये त्यांनी शिक्षण घेतलं. त्यांनी बर्लिन येथे डिप्लोमा सुद्धा केलेला आहे. चोपन्न वर्षीय देवेंद्र फडणवीस यांची संपत्ती सध्या अडोतीस कोटी रुपये असल्याचं सांगितलं जात आहे. एकनाथ शिंदे यांनी दोन हजार चार साली पहिली निवडणूक जिंकली होती. लागोपाठ चार वेळा ते निवडून आले आहेत. मुक्त विद्यापीठामध्ये एकनाथ शिंदे यांनी पदवी घेतली आहे. निवडणूक आयोगाला दिलेल्या माहितीमध्ये त्यांनी त्यांची संपत्ती चौदा पूर्णांक त्र्याऐंशी कोटी असल्याचं सांगितलं आहे. ते सध्या साठ वर्षांचे आहेत. uddhav thackeray हे चौसष्ट वर्षांचे आहेत. सत्तावीस जुलै एकोणीसशे साठ साली त्यांचा जन्म झाला. मुंबईत sir J J college of arts मध्ये त्यांनी ग्रॅज्युएशन पूर्ण केलंय. त्यांना फोटोग्राफीचा छंद सुद्धा आहे. uddhav thackeray यांची संपत्ती त्रेचाळीस पूर्णांक सव्वीस कोटी रुपये एवढी आहे. काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांचा जन्म पाच जून एकोणीसशे त्रेसष्ट रोजी बांद्रा येथे झाला. नाना पटोले यांनी साकोली येथील एम बी पटेल कॉलेजमधून शिक्षण घेतलंय. नाना पटोले यांची संपत्ती दोन कोटी अठ्ठावीस लाख रुपये एवढी आहे. ते सध्या एकसष्ट वर्षांचे आहेत. बारामतीतून सलग सहाव्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी फक्त बारावी पर्यंत शिक्षण घेतले. त्यांची संपत्ती ही पंचेचाळीस कोटी रुपये आहे. अजित पवार हे सध्या पासष्ट वर्षांचे आहेत. मित्रांनो, कशी वाटली ही माहिती हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या वन इंडिया या चॅनलला आता सबस्क्राईब करा.